काटे लागतात आपल्या हाताक, सरळ नाही पकडलं असतं.
सोरप्याक व्हायचा ठेवून सोरपो आमच्या बाबलूने काय
तर मित्रांनो mase वगैरे साफ करूक सुरुवात केली आहे आणि
पाचो पाटी घेऊ रे टोप उत्तर खाली.
भात झालेलो असा, आता अंडी उकडून पण झाली आहे.
अरे रांडेच्या तुझो वाटोळा झालो. आई झवाऱ्या तकडे धाव हातना माराक गेलो. रांडेचो सकाळी जायचा ताना आहे वाट.
नमस्कार मंडळी, कसे काय सगळे मजेत ना? तर मंडळी परत एकदा तुमचा सगळ्यांचं स्वागत असा आपल्या चॅनलवरती. आम्ही सगळे कोकणी आहे. तर आज आम्ही जात आहोत माशांकाव, व्हाळातले साये मासे. तर कांडाळे वगैरे घेऊन बघा बाबलो पुढे या कोयता घेऊन, त्याच्या मागे स्वरूप, सागर, मी आणि मागणं आणखी दोघ तीन जण येतील, बाबलो आणि यश. आणि थंयच जेवण वगैरे करणार आम्ही आज. तर बघा आज वार पण चांगलो आमका, आज शुक्रवार आहे. आणि आज खंय बाकी कामाक वगैरे जाऊक नाही, माशांका जाऊचा म्हणून.
घेऊन ये फक्त.
तर ह्यो आम्ही आता व्हाळात इलाव नदीत. हा होय, तर बघा ह्यो आंघोळ करता ह्या पाण्यात.
कुत्रो आंघोळ करता.
तर आज mase आणि भात थंयच करणार आणि माशाचा kalvan आणि थंयच त्याच जागेवरती म्हणजे आम्ही mase खंय पकडणार त्या ठिकाणी आम्ही जेवण करून खाणार. आणि अंडी आणलेली असत, तर आमच्याकडे दोघ तीग जण mase वगैरे खायत नाही, त्यांच्यासाठी अंडी. तर संपूर्ण व्हिडिओ बघा, नक्की आवडात. mase वगैरे कसे पकडले जातात आणि कसे साफ वगैरे करून ते kalvan वगैरे करतात तर बघा या व्हिडिओत. तर जास्तीत जास्त व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा काम करणार, नक्की व्हिडिओ आवडात. आता आम्ही इलाव व्हाळावरती, ज्या ठिकाणी आम्ही आता कांडाळी टाकणार आहोत. बघा कांडाळी होत होता हातात सागऱ्याच्या.
गाडी आणला असता तरी बरा झाला असता. काय नाही खराब, चांगलो मेले आहे.
तर मंडळी आम्ही हय बाकीचा सगळा सामान ठेवला, कारण चूल वगैरे हयच करणार जेवण वगैरे. आणि आता हे दोघजण कांडाळी टाकूक जातात, कांडाळी घालू.
उतराचा
हे बघा गेल्या वर्षी आहे ना चांगली वाट होती आणि यंदा संपूर्ण गचकाट झाला.
हे ही बघ मुक्या
हा काय आला?
तुला पण हे जाग्या.
काय मरत काय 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 होता तो?
निघले काय चली गेली हो.
हय केला चुली हय नको तकडे बाहेर बारा.
होय.
तरी बघा मंडळी ही गेल्या
मी केलं
किती आहे
वर्षाची चूल अजून तशीच आहे. तर गेल्या वर्षी पार्टी केलेली होते आणि लाकडा बिकडा तशीच आहे ही चूल. हे बघा हय आता कांडाळे वगैरे टाकतील.
पावडं घातल्याशिवाय काय नाही करू शकत.
तकडे डुकरांची वाटा वाटता रे ही.
हो हो चांगले कांडाळी तकडी घालूया
हा तर आपण आता हय कांडाळे टाकणार आहोत. तर कांडाळे कसे खंय ना खंय फाटलेले होत.
ना. हे चांगले आहेत एकदम ओके मध्ये. आणि तो घेरो बारको हा, बेलापासून दांडका ताकद लागतला.
हे बघा ह्यो माणूस असो हा, ह्यो मासे धरता व्हाळातले, पण मासो एक खायत नाही, त्याच्यामुळे ह्याच्यामुळे अंडी वगैरे हाणूची लागली आहेत आमका आज. आणि त्याच्याने आम्ही काय आता अंड्याचा कालन खाणार.
हे बघ, त्या लिंबू एका एक घालूया आणि ह्याका एक घालूया.
हा हा
चांगली आहे तिथं एक कापाक घालूया. ही चांगली एक कापाक घालूया. हे तांदूळ
तर अर्धे अर्धे घालूया इथं लिहून काढा.
हा होती किती आणलं?
ही हय घालूया. ही माझी जरा मोठ्या घेरायची ही ठेवूया तकडे खाली म्हण.
तर मंडळी आता खाली जाऊन दाखवतो तुमका कांडाळे वगैरे कसे घालतात ते,
खयची घालूया?
ही बारीक घेरायची ही बघ.
ज्यांका माहिती नसत त्यांच्यासाठी.
हा हा हा
ही बारीक घेरो हा धर.
ती खय ठेवूया? तिकडे ठेवूया.
हा इथे खयची तकडे ठेव.
हा
बारीक घेरो ती हय घालूया.
हय घाल, हय घाल, नाही हे मोठं होता.
पाणी जास्त नाही कमीच हा, आणि कमी पाण्यातच घालूचे कारण कांडाळीची उंची सुद्धा कमी आहे, लहान कांडाळी होत.
हय ना, हय ना, हय ना, हय ना, पाऊस चालू
बाबा हई कांटा गती ये पाटणे. काय रे बाबल्या? माशाक मारले. खयात मेलो नाही रावलो असं हातान पकडते. मी त्याला कोणी होतो दुःख देवा पाणी.
तर मंडळी या बघा, या झाड कसलं अरे बोंडगीन.
बोंडकी बोंडगी म्हणतो आपल्याला बोंडगी नुसता.
हा तर या बघा ह्याका ह्या झाडांना ह्या दिसता काटेरी होती ह्याची पानं ही बघा, कासव असतं मुळात, पानं ही बघा काटे होत.
त्याच्या मुळान तू कसा वाचतो?
तर ह्या झाडाक बोंडगीन असा म्हणतात आमच्याकडे, आमच्या भागात तळ कोकणात खाली. तुमच्याकडे काय म्हणतात बघा, वेगवेगळी नावं असतात.
तर अशी कांडाळी बघा अशी घातली जाता आणि ही आता अशी बसवता कांडाळ, म्हणजे दगड वगैरे असतात त्याच्या बाजून नीट बसवली जातात, नीट लावची लागते, नाही तर खालना मासे जाऊ शकतं मोठमोठे. कांडाळ वगैरे वरती करून तो बघा मारता धडपडाना. <laughs> तर व्हाळातनं चलताना नीट बघून चालायचं लागतं, कारण दगड वगैरे असतात आणि पाय वगैरे घसरून आपटान माराची पाळी होईत होय. म्हणून सरळ बघून पाय टाकून चला. तुम्ही कधी गेला असतं माशांका.
सोप्या बारके तुकडो दी.
ही बघा ही कांडाळ घालीत गेलो ह्यो सागर
सागरे ए स्वरूप बारके घेऊन ये बारके.
आणि मागना ती नीट करीत येतं, म्हणजे सरळ बसवीत येतं जागेवरती.
बारके तुकडो दी. काय हो? बारको तुकडो दी, बारको तुकडो पांडाईचो. तो हात उतारतो सौ रुपये.
हम्म. तुझो कुत्रो ना म्हणून पेवता तो.
यो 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 यो
कुसूर घातले तर आणखी कमी पडते.
वांदे वांदे.
कुत्रा मध्ये आईला अरे बारके कांद्याचे तुकडे हान होते सगळे हान हान.
बारकी आहेत ना कांडाळी, हा ते घेऊन ये. तकड नाही आहे, पाणी कमी आहे तकडनं.
गावलो काय
यो एक लागलो रे मासो.
तर मित्रांनो मंडळी या बघा कांडाळ टाकून पण अजून झाली नाही हा, आणि सुरुवात झाली आहे मासे गावात.
काय उद्घाटन सांग ना.
हे बघा या कसलो कसलो मासो ह्यो बेल ह्यो मासो लागलो हा कांडाळी.
ब्याल आता
हे बघा अजून संपूर्ण कांडाळ टाकून झाली नाही, म्हणजे बघा मासे असत बऱ्यापैकी मासे गावतील आज.
गाठ मारा.
तर म्हणजे हे बघा जसा पुढे पुढे जाशाल तुम्ही तसं पाणी वाढत जातं त्या साईडला, खालच्या साईडला. ह्या साईडला थोडा पाणी कमी आहे आणि कांडाळी सुद्धा लहान होत म्हणून आम्ही हयच टाकता होता. यंदा पाणी सुद्धा व्हाळाचं लय कमी झाला.
होते होते काय नको पुढे जागा. भारीतले होते रे.
आणि का काम केलं त्याच्या
हय तकडे तुझ्या बोंडगिरीत ना हय धोंड्यात
बोंडे होते, बोंडे होत ना कापा.
तर या ठिकाणी सागरला मासे दिसलेले होत म्हणून आता तो
धोंडो
ही ही कशी टाकूया एका दोन दोन कशी धरून.
हयच घालतलो कांडाळ.
पुरो घ्या रे तो धोंड्यांपासून असं पुरो या रे येऊ कळतीत का.
नाही नाही, हे हे ही कापड ही एका अशी एवढी थंय टाकूया ना तुकडे
अरे हय बघ ये त्या कापांपेक्षा ती कांडा मोठी हा न तू कोण आणा थंय
तो एक मरात होतो लागली नाही तर.
पाणी कमी आहे धोंड्यावर टाकलं.
ए हय तो बघ. तर मंडळी हय भरपूर मासे होत आणि
कुठे आहे का बाहेर?
म्हणजे
आमका एक वस्तू गावलेली असा. ह्या बघ, हे ह्या बघ काय माका वाटतं ह्याच्यात मरणाचे कुर्ले असत.
खून खून चांगली आहे का बघ तिने त्या घेऊया आपण.
चांगली आहे.
तर मित्रांनो हे बघा, ही कोणतरी खून लावलेल्या नाही, खंयतरी वरती बिरती लावल्या नसतली.
पेचली रे पुन्हा पेचली.
हय मग तो तुकडो बाजूचो नंतर टाकूया बाजू.
ती व्हावा नेली आहे, वाट लागली आहे, पेचलेली आहे खून पूर्ण
केसली अरे.
पेचलेली तर दिसता.
सागऱ्या हयना असं टाकलं ना, असं असं हयना टाकीत गेलं ना, तो हयना असं असं होय गोल होता रे हय सपवलं होय हयना खालना असा हा काढलं.
हं. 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 तकडे नाही टाकू ना
तरी बघा मंडळी, ह्या तुमका काय आता माहितीच असत, जे कोकणातले आहेत किंवा
तकडे ना तकडे उंच लागतली.
मधी कांडा ती मोठी खाऊ खयची मोठी टाकूची, मोठी टाकूची हा.
ह्या वापरल्याने असत त्यांका. हेका खून म्हटलं जाता, खून खून हे खूनच म्हणतात ना रे एका खून.
हो आणि हा खून खून
ह्याच्यात कुर्ले वगैरे ट्रॅप करतात कुर्ल्यांका. कुर्ले पकडूचा ह्या हत्यार असा खून, हैर काय वाळय बिळय सगळा गावता ना.
कुर्ले हय हय काडय बिडय सगळा
का मासे पण मोठे मोठे गावतात त्याच्यात, काडय हैर कुर्ले जास्त करून कुर्ल्यांसाठी लावतात. त्याच्यात काहीतरी कोंबड्याचे आतडे वगैरे लावले जातात किंवा काय गावात ते खाण्यासाठी कुर्ले आतमध्ये येतात आणि आतमध्ये इल्यावरती ह्याच्यात नाही बघा ना असं असतं, ह्याच्यातनं आतमध्ये जातात कुर्ले आणि त्यांका मग काय बाहेर योग भेटत नाही, ते आतमध्येच राहतात. ह्या ह्या तोंडानं ह्या साईडचा ह्या बांधला जात आहे ना. ही आता बाद झालेली आहे, कोणतरी वरती लावलेल्या ती नंतर काढल्यानंच नाही, ती व्हावान वगैरे खाली इली आहे.
घेऊ घेऊ जा.
तर अशी खून असता.
हा बाहेर जा, इथे मारा किलो.
इधर पिशवीत
पाटी पाटी चल पाटी चल पाटी चल पाटी चल.
ही बघा आता दुसरी कांड्या लावतो. होय, तो कुत्रो तकडे गेलो,
अरे पाटी जा.
मालक तकडे गेलो म्हणून त्याच्या पाटणा कुत्रो पण गेलो बघा.
आई ग कमरत आगत पाणी आलं.
त्याका रोजची सवय येणार एका एका रोजची सवय वाटत.
हा रोज रोज फिरणार, लोणो तरी मारणार तरी जातो होतो, उडी घालतो डायरेक्ट.
तर आपण आता पुढे नको जाऊया, कारण पाणी बघा बघा सागरच्या कमरेक पाणी लागला. <laughs>
पुढच्या धोंड्याक जातं का मग?
पुढे होणार तिकडे पूर्ण टेकणार ना, तिकडे अर्ध ओपन राहतली.
हा मग ठेव इथे. खाली बसा कोया गांडा आपल्या बरोबर बस खाली बस आधी थंय खाली उतरण्यासारखे नाही तुका.
थंडी लागता म्हणून मारता बाबलो, खाली उतरत नाही.
या तर काय उतरातच लागतला.
ते का सांग रे सागर आता तूच.
ना
तर मंडळी कांडाळी तर टाकून झालेली असत पाण्यात. आता थोड्या वेळ आम्ही वाट बघूची आणि बाकीची तयारी करू घेतो तोपर्यंत. त्याच्यानंतर पुन्हा एकदा बघणार किती मासे वगैरे लागले आणि नंतर सगळे कांडाळी काढणार. तर मित्रांनो आता पंधरा वीस मिनटं झालेली असत कांडा टाकून आणि आता आपल्या कांडाळीत मासे लागले होते थोडेफार. अशी कांडाळ टाकलेली आहे दोन क्विंटल. आणि त्याच्यानंतर हे पाणी हे बघ बऱ्यापैकी मासे लागले होते कांडाळीवर. आता आणखी थोडा वेळ वाट बघून ही कांडाळ काढतला.
कांडा कायच नसा
लागले होते बघ पुढे
पुढच्या कांडा कसा.
आणि कांडाळ वरती होती त्याच्यामुळे मला वाटतं मासे गेले आहे ना. त्या दगडाबुडी ना मोठे मासे गेले आहेत दोन. तर बघू शकतास मंडळी, हे बघा हे असे मळये मासे, एका मळये मासे बोलतात.
फोटो कॅच की.
तर मित्रांनो आता बाकीची तयारी करू तोपर्यंत सुरुवात करतो, कारण दोघ जण पोरगे जे येणार होते ते इले होत आणि तोपर्यंत या साईडला सागरनी मासे काढतात कांडाळीचे आणि या साईडला बाबलो आणि यश दोघ जण इलेले असत. आता आग वगैरे पेटवून बाकीची तयारी भात वगैरे करूचो त्याची तयारी सुरुवात करतील. तर हे बघा हे अकडे चूल करूची आहे.
आई जवाऱ्या ना आज भाकरी पण नाही वाजले नाही. एका सांगले आज मारतले बाका उपाशी तीन वाजे जागो. तिला ही साफ करता आधी.
तर तोपर्यंत बाकीची तयारी सुरुवात करतो आम्ही. हय चूल करून भात वगैरे घालूचा अजून.
अजून दो
येसो आता जरा टोप आणि याच्यावर ठेवून बघूया. हम्म. असं नाही.
हे परत बरं नको वाटतं रे पाणी, थांब लागता मस्त की पातळचा. लव you shooting नाही ना करीत. मस्त की लेवण बिवण लावून झालेली असा, म्हणजे अजून अंडी उकडत ठेवची हत आणि संध्याकाळी चार वाजता आमका जेवचा. पद्धतशीर लेवण लावायची.
तर मित्रांनो चूल वगैरे पेटून आग वगैरे पेटून झालेली आहे आणि ह्या साईडला तांदळासाठी भातासाठी पाणी ठेवलेला तापत, आदान तापत. आणि या साईडला हे बघा अंडी आणलो आम्ही, ती या टोपात अंडी उकडूची असत. आणि आजचा जेवण बाबलो करतलो अर्धा जेवण, बाकीचा कोण करीत काय माहिती होय ना रे, की पूर्ण करतलो?
हां नाही नाही अर्धाच करणार मी. मासे बिसे तुमका शिजूचे असत, मी अंडी बिंडी शिजून दे.
हां. आणि हो लाकडं आणताय बघा, सुकी लाकडं असत.
ठीक आहे.
तर मित्रांनो त्या साईडला बाकीची तयारी झालेली असा जेवण वगैरे करूची. आणि या साईडला आता कांडाळ काढूक सुरुवात केलेली आहे.
अरे मारे मारे लहान झालं काही खासला ते कांडाईचा तुळची या धरून फडक्यात घालून हात
सागर सोरप दाखव.
सोडता येत ये अरे ये दोन तुकडाची या.
जिती धरू शकत नाही कांडा या काढ
धरला
हात फाडून ने, पाठीवर काटे असतात तिच्या.
काय करतली?
हात फाटलो ना, नाही तर तुका धरलं असतं मी. हो महाराज धरशी. अरे ये लगेच ये मोहन.
उलटे काटे असतात की सरळ?
हे बघ हे बघ, हे सगळे काटे असतो पाठीवर, दाखवतो नंतर.
तर मित्रांनो जी काडई असते ना ती काटेरी असते, म्हणजे बाहेर ना आतना काटे असतात ते वेगळे, पण बाहेर ना पाठीवर त्याच्या काठी असतात,
नदीत ये. आत्मा काटून नसतो ते का ना तो मग ह्याचो
आतना काटे नसतं, एक तरी काटो असतलोच मेले म्हणून. तर मंडळी काडई जी असतात काडी मासो तिका मागे पाठीवरती का काटे असतात, त्याच्यामुळे डायरेक्ट तुम्ही पकडू शकत नाही तिका मारल्याशिवाय किंवा काहीतरी हातात हव्या पकडूसाठी, नाहीतर ती पळताना आपण जर पकडला तिका
परफेक्ट पाणी गदगदाय ती. हय खया ती हय होती उभी.
तर हात फाटून जाऊ शकता, आपला हाताक लागू शकता.
इब इब ए इब सागऱ्या पुढे बघ माहिती का?
खया
ही लागली आहे ती, ही बघ लागली, ती आणखी एक होती म्हणता.
ती न्हय हय एक हा आत्ता होती हय.
तर मंडळी हे बघा एवढे मासे भेटले आहेत आपल्या, काडाई वगैरे हे मासे आहेत. हे आता नीट करूचे आहेत, साफ करूचे आहेत आणि त्याच्यानंतर मग बाकीची तयारी. तोपर्यंत कांडाळे वगैरे असे ठेवचे आहेत, नंतर एकदा पुन्हा एकदा फिरणार आणि मासे असणार ते नंतर मग एकदमच कांडाळे वगैरे काढणार.
कांदा जिती उती आहे काढाय
चावली तुका काय केलंय?
ह्या केलं छोटा काटो लावला खाली काटो असं तिला
तर हे बघा हे पोरा काढायचा आणि हे काटे असतात, हे बघा खंय तरी दाखव दाखव खंय दिसतात, थांब थांब दिसतले.
दिसत दिसत हे बघ, हे बघ, हे बघ.
हां होय होय, हे बघा हे काटे असतात ना, हे काटे लागतात आपल्या हाताक, सरळ नाही पकडलं असतं.
उतरता पहिला चांगला साफ करून घे, नाही चोळूक धावशील.
धोंड बरोबर.
चोरप्याक वायसा ठेवून चोरपो आमच्या वांगडा बाबलूने काय तर खाऊन इलो ह्याचा का
तर मित्रांनो मासे वगैरे साफ करूक सुरुवात केली आहे आणि
पाचो पाटी घेऊ रे टोप उत्तर खाली.
भात झालेलो असा, आता अंडी उकडून पण झाली आहे.
अरे रांडेच्या तुझो वाटोळा झालो. आई झवाऱ्या तकडे दहा वाजता मारात गेलो. रांडेचो सकाळी जायचा ता नाही वाटोळा हो. आणि येताना सुद्धा घेऊन नाही इलो साहित्य. हय इलो आणि सांगायला लागलो.
तर मंडळी बाबलो वैतागता कारण आता असे वाजले होत नाही, वाजले नाही, जेवचो टायमिंग नाही झालो, अडीचच वाजले होत.
आता या आता या काय करतो?
<laughs>
रांडेच्या वर ठेवतो चालली नाही ती.
रात्रीच्या जेवणाचं टायमिंग होत आता. तर भात झालेलो आहे शिजान आणि अंडी पण झाली आहे.
मसालो बिसालो आहे तर टाक. आता बरोबर टाक मसालो. मसालो आणि खोबरा टाक.
आता थोड्या वेळातच आमचं जेवण होत पूर्ण.
आग कर आग कर.
आज करूक बसणार त्याका सांग.
बघा टोमॅटो कापून झालो,
आता कांदो कापतलो.
कांदो आणि नंतर खोबरा खाया रे
मी नाही कांदो कापतो.
मी हय एक चूल पेटूया, मासे
मी कापते सगळं.
नारळ खंय ठेवला?
टाकूया भुतूर.
नारळ किसून आणला?
रांडेच्या घराकडे मस्त काय खाल्लं असते सांग?
काय
पिटी भात.
राणीच्या घेऊन येतो ना पिटी, भात पाहू तो खंय खाला असतो.
तो कांदो मायजनी हकावया कापू कोयो हाडू उभो.
तो काय कापतो?
ये दे साला काढ कांद्याची, शाप बारीक होऊ ना कांदे.
सोल रा सोल मेले अंडी सोल नाही बघ आता काय इला.
अंड्याच्या त्या कालान ह्या खाल्यासारख्या वाटतं बा. तू आचारी म्हणजे होईन जवळ विकत विकतचा दुकाना घ्यायचा या, फुकटचा नाही हा. त्या अंड्याचा ना कोळ को कोळशी भाजी करून टाकलं. ह्या बा
बघ कसा सोललंय मायच्या.
धर.
इथे ठेव.
पहिले मासे दाखवा. तर मित्रांनो मासे वगैरे साफ करून झालेले असत आमचे आणि बाकी सगळा झाला, भात वगैरे झालेलो. आता आम्ही हे माशांचा kalvan करतलो आणि नंतर मग जेवतलो. तर चला तर मग आता तुमका दाखवतोय.
मग नंतर हळूहळू सांगायचं नाही रे आगुळच व्हाय आता कोकणात बरोबर नाही. सागरात तांबटे सगळे टाकले रे. सतत सतत हय हय जवळ थंय जवळ दाखव. कोकम दे एकदा करून. खाल्या भारी आला म्हणून आजी दिलं थोडासा. त्याका सांगे खा, ह्याच्यामधला सगळा भात देतो, नको म्हणता गाई देत नाही तो आणि <laughs> खाल्या नाही कोणी ना तो आणि म्हणता गाई देत नाही खायतोय म्हणता ना मग येसो स्वतः या कोकम दे भारी लागला. भारी खाय का का खाना काय नाही हय तो येसो येसो.
त्याच्यावर आता ताटली ठेवू ना, त्याची ती गेली रे ताटली ती तकडे ती भातावली.
तर मंडळी भात झालो आणि या साईडला बघू शकता ही बघा अंड्याची आमटी, अंड्याचा कालन केला या. आणि हे बघा हे मासे शिजवलेले असं.
गरम मसाल्याची वाफ येतो.
आणि याच्यात काय काय घातलेलं रे बाबल्या, सांग काय काय घातलेला.
हा
अरे मीठ मसालो आगो हा तो कोकमा
हां हां आणि
आणि काय
आला लसूण पेस्ट हा.
आणि खोबरा टाकलंस तर काय कोण सांगा.
हा खोबरा टाकलाय.
आला लसूण पेस्ट हा.
तर मंडळी हे बघा याच्यात कोकमा, तेल, मसालो, मीठ, खोबरा आणि काय टाकला आणि काय नाही ना.
आता आधी जेव खय बसाया बाबीनू, थंय बसाया.
अरे बोंबुलत रे.
तर आपला सगळं आता जेवण झालेला तयार.
सगळे उमले. घ्या घ्या तिकडे चला चला आम्ही घेतला.
आपण आता जेवक बसाय.
तुझ्या कांडा खाल्लं म्हणून एवढूसा तुका दिलं.
अंड्यात काही शिल्लकच नाही.
तर या बघा बघू शकता एक नंबर मसालो माका वाटता तो सगळा पाकिटच टाकलेला आहे याच्यात.
हा बस झालं बस झालं बस झालं मागा बस झालं. हा बस घेते.
तर मंडळी जरा अंड्याचा काला ना त्याच्यात मसालो जरा जास्त टाकले ना, टाकला मुद्दाम टाकला ना वाटतं बाबल्यानं. बस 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 माका बस झालं. तर मा माशा माशांचा काय तर वाढ
बरोबर हा, माशांचं वाढतंय हा.
टोप हयत ठेव ना, कशा कधी घेतो तू.
हो नागऱ्याक घाल मासो नागऱ्या नको अजिबात नको तुका. हा
मंगळवार. हम्म हम्म. जरासाच वाढ हा बा, हे कमी कर. बस.
येसू नाही बरोबर नाही झाला
नाही, बरोबर आहे, एक नंबर.
माका पण आहे जरासा वाढ. तर हे बघा हे मासे शिजवलेले आहेत.
जरासा नाही बाबू, हय मॉप खाऊचे.
बस झालं बस झालं हे बस झालं, नंतर घेतोय मी. अरे नंतर घेतोय बाबा.
अरे मग नाही वाढीत आहे बाबू तुका.
कसा आला रे मासे, कसे आले,
भारी.
बस झालं.
कसे शिजले होत.
एक नंबर.
जरा घेवा.
शिजले.
तर मंडळी अशा प्रकारे आमची माशाची आजची पार्टी संपन्न झालेली असा. जेवण वगैरे झालं आमचा आणि आता आम्ही जेवक सुरुवात करतो. तर यावा तुम्हीसुद्धा जेव. तर संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ आवडली असतील तुमका जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आपल्या कोकणातली व्हिडिओ असा. तर ह्या व्हिडिओत एवढाच, परत भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत
आणि परत माझ्याचे व्हिडिओ आम्ही करणार असा
परत एकदा आम्ही येतलो माशांकाव. आज जरा माणसं कमी होती आणि ह्या असाच आपण केलेला माशांची पार्टी आजची होती ती अचानक ठरलेली होती, त्याच्यामुळे सगळी तयारी करूक भेटली नाही आणि वाजले पण जास्त आमका जेवक.
वेगळ्या पद्धतीत राहत येतं.
तर चला तर मंडळी परत भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद. बाबल्या बाय बाय कर.
हम्म.